नमस्कार, TV next मराठीच्या वतीने आपलं स्वागत. कोल्हापूर जिल्ह्याचं नव्हे तर पश्चिम महाराष्ट्राचं, महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या कोल्हापूर जिल्हा दूध संघ अर्थात गोकुळच्या अध्यक्षपदाच्या निवडीवरून गेले 2 आठवडे सुरू असलेलं घमासान आपण अनुभवलेला आहे. मावळते अध्यक्ष अरुण ढोंगळे यांचा राजीनामा देण्यास झालेला विलंब आणि हा विषय थेट स्थानिक पातळीवरून मंत्रालयात जाणे आणि विद्यमान मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यात प्रत्यक्ष आपला असा सहभाग नोंदवणे, या सर्व पैलूने ही अध्यक्षाची निवड ही नक्कीच लक्षवेधी अशी ठरलेली आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर आता शुक्रवारी अगदी अगदी 48 तासानं होणाऱ्या गोकुळ शिरगाव येथील मुख्यालयातील अध्यक्ष निवडीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान यासाठी 2 दिवसापूर्वी शासकीय विश्रामधाम येथे या सर्व गोकुळमध्ये सत्ताधारी असणारे आणि मुख्याने सूत्र हलवणारे राज्यातील वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ, त्याचबरोबर काँग्रेस नेते सतेज पाटील आणि सर्वांची बैठक झाली. मात्र त्या बैठकीस आपणाला बोलवलं नाही, आपणास वेळेत निरोप मिळाला नाही अशा काही सदस्यांनी तक्रारी केलेली आहेत. काही सुकाणू समिती सदस्यांनी तक्रारी केली आहेत. यामध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनीही आपणास निमंत्रण का दिले नाही अशी जाहीर विचारणा केली होती. या सर्व पार्श्वभूमीवर शुक्रवारी सकाळी जे बंद पाकिटातून नाव जाईल त्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. त्यामुळे आता हे नाव कोणाचं असेल? शशिकांत पाटील चुयेकरांचं नाव यामध्ये सर्वपक्षीय चेहरा म्हणून आघाडीवर आहे. मात्र अखेर ते शेवटी बंद पाकिट आहे आणि ते कुणाच्या नावाने खुलणार याकडे आपण सहकार क्षेत्राचं सर्वांचंच लक्ष राहून राहिलेले आहे. याच्या अपडेट आम्ही आपणास वेळोवेळी पुरवणार आहोत. TV next मराठीसाठी मी राजेंद्र मुकोटे, गोकुळ ताराबाई मुख्यालयातून. धन्यवाद.